च्या निमित्ताने काय मागण्या होत्या आणि जो काही गोंधळ झाला, नेमकी मध्ये काय चर्चा झाली, काय सांगाल?
नाही, कलेक्टर आम्हाला खाली बोलावलं होतं, ते आले नाही, मग आम्हीच त्यांच्याकडे आलो. असं तर काही नाही आहे ना, 20 जण आले पाहिजे का 10 जण आले पाहिजे, असं काही नियम आहे का? कलेक्टर खाली आले असते तर आम्ही वरती आलो नसतो. ते खाली नाही आले म्हणून आम्ही वरती आलो.
पोलिसांनी या ठिकाणी बळाचा वापर केल्याचं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांशी सामंजस्याने चर्चा व्हायला हवी होती, तुमची अपेक्षा तीच होती.
हा, त्या कसं आहे ते शेतकऱ्याची अवस्था अशी आहे, जसं जंगलातला वाघ असतो ना, तो हरणाले खाऊन टाकतं, बडी मछली छोटी मछली को खाता है, तशी अवस्था आहे आज आमची शेतकऱ्याची. म्हणजे शेतकऱ्याला कलेक्टर ऑफिसमध्ये याच्यापासूनही बंधन आहे, त्याच्यासाठी हाणीमारी करणारा पोलीस करत असतात, तो निषेध आहे, ते चांगलं नाही आहे.
भाऊ, जळगाव चारच्या.
काय हरकत होतं कलेक्टरनं इथे याले खाली?
नेमकी शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी काय चर्चा झाली?
उमेशराव सांगा.
एक मिनिट बच्चू, आपल्याशी एक प्रश्न आहे. आज संभाजीनगरमध्ये पैठणमध्ये पंचनामे चालू असताना महसूल अधिकारी शेतकऱ्यावरती ओरडला म्हणून.
निलेश, हालू नको, बूम नाही दिसत आहे नेमकी माझा.